Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
एमआयडीसीत हातात कोयते घेऊन गुंडांची दहशत. एस पी साहेब, नगर शहरात चाललंय काय? एमआयडीसीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सानप साहेबांचा गुन्हेगारांवर वचक राहिला नाही का? अहमदनगरमधील एमआयडीसी परिसरामध्ये खून करण्याच्या प्रयत्नात असलेल्या गुंडांना पोलिसांनी पकडल्याने पुढील अनर्थ टळला. गुंडांच्या हल्ल्यात एक जखमी झालाय. त्याला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. नगर मनमाड रोडवर ही घटना घडली. एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक Yogesh Chaher, police head constable Awhad, constable Rajendra Sudruk आणि त्यांच्यासोबत असलेल्या पोलिसांमुळे पुढील अनर्थ टळला. दोन जण हातात कोयता आणि पिस्तूल घेऊन मारण्यासाठी जात असताना ही घटना तिथून चाललेल्या पोलिसांनी पाहताच त्यांनी तातडीने या गुंडांच्या जवळ जाऊन हत्यारासह गुंडांना ताब्यात घेतले. भर दिवसा हातात कोयते घेऊन गुंड रस्त्यावर उतरतात. एमआयडीसी पोलीस ठाण्याचे निरीक्षक सानप यांचा गुन्हेगारांवर वचक राहिला नाही का? एस पी साहेब, तुम्ही स्वतः आता नगर शहरातील गुन्हेगारीत लक्ष घाला, असा सूर आता नगरकर उपस्थित करू लागले आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.